सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून सध्या महापालिका क्षेत्रात वृक्षगणना सुरू आहे. यासाठी एका खासगी कंपनीकडून ही वृक्षगणना केली जात असून दोन महिन्यांमध्ये सहा लाख वृक्षांची गणना पूर्ण करण्यात आली आहे. उर्वरित वृक्षगणना पुढील तीन महिन्यात पूर्ण केली जाणार असून एकूण दहा लाख वृक्षांची गणना पुढील तीन महिन्यात पूर्ण होणार आहे. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनानुसार आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या सूचनेनुसार ही वृक्षगणना सुरू आहे. पहिल्यांदाच महापालिका क्षेत्रातील वृक्षांची डिजिटल गणना होत असल्यामुळे या सर्व वृक्षांची ऑनलाईन नोंद पाहता येणार आहे. महापालिकेच्या वीस प्रभागात सध्या वृक्षगणना सुरू असून यासाठी खासगी एजन्सीचे पंच्याहत्तर कर्मचारी काम करीत आहेत. यामध्ये दहा सेंटीमीटर रुंदी तसेच दहा फूट उंची मोजली जाते. याचबरोबर झाडांची सद्यस्थिती सुद्धा बघितली जाते. झाडाच्या सावलीचा घेर तपासला जातो. आतापर्यंत सहा लाख नऊ हजार चारशे सहासष्ट झाडाचा सर्वे पूर्ण झाला असून यामध्ये दोनशे आठ झाडाच्या प्रजाती आढळल्या असून दोन हजार चारशे पंचेचाळीस प्राचीन वृक्ष या वृक्षगणनेमध्ये सापडले आहेत. महापालिका क्षेत्रात पुढील तीन महिने वृक्षगणना सुरू राहणार असून यामध्ये आणखीन चार लाख वृक्षगणना पूर्ण केली जाणार आहे.
सर्व नमस्कार. अ, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकामार्फत शहरात अ, तीन शहरात ट्री सेन्ससचं काम चालू आहे. याच्यामध्ये टोटल दहा लाख, जवळपास दहा लाख अ, झाडांची गणना केली जाईल. आत्तापर्यंत तीन महिन्यात जवळपास सहा लाख अ, झाडांची गणना झालेली आहे आणि आणखी तीन चार महिन्यात हे पूर्ण ॲक्टिव्हिटी जी आहे, पूर्ण प्रक्रिया ते पूर्ण केली जाईल. ह्याच्यामध्ये टोटल किती ट्रीज आहे त्याच्या त्याला थर्टी नाईन पॅरामीटर्सवर सर्वे करण्याची तरतूद ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये हेरिटेज ट्रीज असेल, धोकादायक असेल, कुठल्या ट्रीजचा हाईट किती आहे, त्याच्या शॅडो एरिया किती आहे, त्याच्या लॅटिट्यूड लॉंगिट्यूड किती आहे, हे सगळे थर्टी नाईन पॅरामीटर्सवर प्रत्येक ट्रीजच्या डिटेल घेतलं जाईल. याच्यामध्ये आत्तापर्यंत टोटल जे शासनाच्या नियमाप्रमाणे किंवा जगाच्या नियम नियमाप्रमाणे थर्टी थ्री पर्सेंट हरित क्षेत्र असला पाहिजे. त्याच्यापैकी आत्तापर्यंत पंधरा पर्सेंट हरित क्षेत्र सांगली मिरज कुपवाडमध्ये सापडलेली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की पुढच्या तीन चार महिन्यात जेव्हा सर्वे कंप्लीट होईल तोपर्यंत जवळपास पंचवीस ते तीस टक्के हरित क्षेत्र मला मिळेल. ह्याच्यामध्ये हे ट्री सर सेन्सस केल्यानंतर प्लांटेशन पण सिस्टमिक पद्धतीने केले जाईल. ज्या ठिकाणी हरित क्षेत्र कमी आहे त्या ठिकाणी जास्त प्लांटेशन केले जाईल, याच्या पूर्ण दक्षता आम्ही घेणार. आणि आत्तापर्यंत टोटल दोनशे आठ ट्रीजच्या वेगळ्या वेगळ्या युनिक स्पेसीज आढळून आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये टोटल हेरिटेज ट्रीज जे खूप तीस चाळीस पन्नास वर्ष जुनं ट्रीज असतात त्याची टोटल संख्या चोवीस ते पंचवीस आलेलं आहे. वॉर्ड नंबर एक, पाच, बारा आणि तेरामध्ये सर्वे चालू आहे. बाकी सगळे वॉर्ड्समध्ये सर्वे संपलेला आहे आणि बाकी I U C एनच्या डेटानुसार पण आम्ही ट्रीजचं क्लासिफिकेशन करत आहोत. क्रिटिकली इंडेंजर्ड, इंडेन इंडेंजर्ड, अँटी आणि वल्नरेबल हे सगळे चार कॅटे क्रायटेरियाजमध्ये ट्रीजचं क्लासिफिकेशन केली जाईल.
आणि भविष्यात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात हरित क्षेत्र आणि प्लांटेशन हे दोघांच्या सिस्टमॅटिक नियोजन कसं केलं जाईल हे ट्री सेन्सस माध्यमातून आम्हाला कळणार आहे. धन्यवाद.
अनेक ठिकाणी र रस्त्यांच्या कामासाठी किंवा वैयक्तिक कामासाठी झाडं तोडली जात आहेत, त्या बाबतीत कुठल्याही कारवाई नाहीत. अनेक तक्रारी यांच्याकडे सुद्धा आहेत. तर
जर हां रस्त्याची कामासाठी किंवा व्यक्तिगत कामासाठी झाडे तोडली जातात, त्याचा काही कंप्लेंट वगैरे असेल तर आम्ही त्याच्यावर केस बाय केस विचार करू. आणि बाकी जर कोणाला झाड वगैरे तोडण्याची परवानगी पाहिजे तर ते ट्री कमिटीकडे प्रस्ताव करू शकतात.
हे जनगणना वृक्षाची करण्यासाठी कोणत्या कंपनीला टेंडर देण्यात आलेलं आहे आणि किती लोक याच्यावर काम करायला लागले आणि किती दिवस झाले सुरू आहे?
कंपनीचं नाव काय?
हॉर्नेट कंपनी आहे. पंच्याहत्तर लोक आत्ता फील्डवरती फील्ड हॉर्नेट.
हॉर्नेट.
Hornet
Hornet Hornet company आहे. टोटल सेवन्टी फाईव्ह लोक फील्डवर आहे आणि त्याला मी त्या दिवशी मीटिंग पण घेतलं आहे आणि त्यांना असं सूचना दिलेली आहे की तीन चार महिन्यात जेवढं तुमचं काम बाकी आहे चार वार्डात चार वार्डमध्ये ते कंप्लीट करून घे घ्यायचे.
आता याच्यापूर्वी जी वृक्षाची जनगणना सुरू होती त्यावेळेला झाडांना पट्टे मारले जात होते आणि खूण असायची की बाबा या झाडांची मोजणी झालेली आहे.
हो सर, आयडेंटिफिकेशन काहीच नाही होत.
आयडेंटिफिकेशन आता हे जे तुम्ही म्हणताय दहा लाख करणार आहे किंवा आता सहा लाख झाले, त्याचं प्रॅक्टिकली ग्राउंडवर काय खूण काय आहे, ओळखायचं कसं आहे?
लोकांनी ओळखायचं कसं?
ह्याच्यामध्ये कारण ही जी ट्री सेन्सस आहे पूर्णपणे डिजिटल आहे, तर याच्यामध्ये क्रॉस व्हेरिफिकेशन पण आम्ही करू शकतो. अगर कुठलाही ट्रीचं लॅटलॉंग आहे आणि जर मी कुठलाही ट्री समोर उभा होऊन ते रेकॉर्डवर बघितलं की ह्या लॅटलॉंगवर किती ट्रीज आम्हाला दिसत आहे, तर त्याप्रमाणे आम्ही एकदम फुल प्रूफ क्रॉस व्हेरिफिकेशन करता येईल. फिजिकली काय होतं आहे, तुम्ही त्या त्या ठिकाणी खून केला आणि त्या त्याला तुम्ही रेकॉर्डचमध्ये घेतलं नाही तर त्याच्यामध्ये पण फ्रॉड होण्याची शक्यता आहे, परंतु डिजिटल असल्यामुळे रेकॉर्ड कुठल्या प्रकारचा फ्रॉड वगैरे होणार नाही.